लोकसभा इलेक्शनच्या अनुषंगानं माननीय इलेक्शन कमिशनचे सुद्धा गाईडलाईन्स आहेत आणि माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांच्याही सूचना होत्या की अवैध शस्त्र विक्री असेल किंवा अवैध शस्त्र साठा असेल याच्यावरती कारवाई पोलीस कमिशनरेटमध्ये करावयाची आहे. त्या अनुषंगानं क्राईम ब्रँच ठाणे यांच्या अंतर्गत असणारं खंडणीविरोधी पथक आणि विशेष कृती दलचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे आणि त्यांची पूर्ण team, PI Vanita Patil madam, API Tarmale Saheb, API Gore Saheb, PSI Rathod साहेब आणि त्यांची पूर्ण टीम यांना एक इन्फॉर्मेशन होती की राबोडीच्या हद्दीमध्ये वेपन विक्रीकरता एक आरोपी येत आहे. त्या अनुषंगानं त्यांनी ट्रॅप आयोजित केला. त्या ट्रॅपमध्ये शंभू सुरेश महतो, वयवर्ष 35, हा आता राहतो विक्रोळीचा पण मूळचा राहणारा आहे बिहारचा. तर या ठिकाणी ट्रॅप झालेला होता. त्यामध्ये आपल्याला जवळजवळ चार पिस्टल, 2 गावठी कट्टे, 1 मॅगझिन आणि 18 जिवंत काडतुसे त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आली. याची जवळजवळ किंमत 3,40,000 याची किंमत आहे टोटल. आणि याच्यामध्ये आता पुढंही याच्यामध्ये हे वेपन आणले कुठून आणि या ठिकाणी विक्री करण्यासाठी कोणाला आले होते याचा तपास चालू आहे. प्राथमिक माहितीमध्ये असं कळतं की बिहारमधून वेपन आणलेले होते. तर अतिशय चांगलं काम इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर असेल, क्राईम ब्रँचनं खंडणीविरोधी पथकाने या ठिकाणी केलेलं आहे आणि पुढील काही माहिती आहे त्या अनुषंगानं पुढीलही आरोपी आपण याच्यामध्ये अरेस्ट करणार आहे आणि याच्यामध्ये आणखीन काही वेपन मिळतात का त्याचाही तपास चालू आहे.
बॅकग्राऊंड काय आरोपीचा?
हा जो आरोपी आपण शंभू सुरेश महतो जो आपण यामध्ये जो विक्री करताना वेपन पकडलेला आहे, हा जुना खुनाच्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये होता. 11 वर्ष शिक्षा भोगून हा बाहेर बेलवरती सध्या आलेला आहे आणि बाहेर बेलवरती असताना अशा पद्धतीचा हा ट्रेड करताना, वेपनचा ट्रेड करताना आपल्याला मिळून आलेला आहे.
त्या हत्यारमध्ये not for sale, फक्त आर्मी असं काय उल्लेख करण्यात आलेला आहे?
नाही, यामध्ये हे जे आहे ते हँडमेड वेपन आहे. त्याच्यामध्ये असा कुठल्याही पद्धतीचं आपण निष्कर्ष काढू शकत नाही. हे जे मार्क्स असतात हे वेगवेगळ्या विक्री करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे वेपन तयार केले जातात. त्या अनुषंगाने ते ट्रेडमार्क त्याच्यावरती सेट करतात.
हां.
बाकी कुठलंही याच्यामध्ये असं आपल्याला सांगता येणार नाही.
सध्या बिश्नोई गँग चं फायरिंगचे धमकी, फोन येतात, काय त्यांच्या रिलेटेड काय?
निश्चित स्वरूपामध्ये याच्यामध्ये इंट्रोगेशनमध्ये असा कुठलाही अँगल याच्यामध्ये रिव्हील होत नाही आहे. असं कुठलाही त्या गँगशी किंवा इतर गँगशी हा प्युअरली ट्रेड करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि त्याच्यामधून पैसे मिळवणे हा उद्देश असणारा हा आरोपी या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे.